वेदांत शाळेला गेला असेल.
हां.
का पाहिजे?
काय काही नाही.
20 वर्षे महाराज मंदिरमध्ये गेले.
हां हां बघा बरं.
मंदिरचा कळस काढून तेव्हा जाईल मंदिर.
हां हां हां
मग आम्ही खाली झोपडीत राहायचो.
हां.
चांगलं झोपडी बांधली मस्त.
हां.
सगळी केली माझ्या हाताने, विहीर पाडली, विहिरीला पाणी भरत लागलं.
हां.
माझ्या नावावर पायामध्ये विहीर खोदली.
हां.
घागर जायची होती.
हम्म, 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 हम्म.
का आणलीस रे?
नारळ पाणी तात्या काय.
सोड.
पाणीनंच का होते म्हणून जरा काय त्याच्या अंगात चारलं ना त्यांना लई म्हणजे असं पोटात गच्च धरते.
हां.
काल दुपारी व सकाळपासून काही खाल्लंच नव्हतं म्हणून मी आणि शंकर स्टार मार्केटला गेलतो, मग ते श्रीखंड आणलं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते आल्याच्या नंतर मी पीठ मळून गरम गरम चपाती केली आणि अर्धी चपाती आणि ती श्रीखंड जरा माझ्या हातानं चारली.
हम्म.
त्याच्यावरच त्यांनी रात्र काढली, दिवस काढला असं.
खाऊच वाटणार नाही.
हम्म,
खाल्लं तरी ते सहन होईना नाही. असं पातळ पाजीच राहिलं ना, मग ते बरं आहे 2 तासानं.
हम्म, हम्म. हां, ते पचनक्रियेला बी हे होतं.
मग ते पाहिजे तुम्ही कधी शेवग्याचं ज्यूस,
काय नाही बघत डॉक्टर चलतोय फिरतोय हिंडतोय आणि काय.
कधी डाळीवरलं पाणी, असं सारखं मी
हा ना, ते तात्याची प्रकृती चांगली असल्यामुळं ते पोटावरलं ते कसं ॲटोमॅटिकली झालं. त्यावेळेस मी आलो होतो ना, तर ते ते चांगली प्रकृती असल्यामुळे ते भरून आली पूर्ण जखम. हां.
पोटात आता ऑपरेशन झालं.
हा ना.
त्याच्यामधून वाचलंच.
हो.
पोरानं वाचले.
हा ना.
शंकरची कष्ट जास्त नाही.
हम्म, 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 हम्म.
नाही तडपडतो
हम्म, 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 हम्म.
पण जाऊन आलो बोरवलीला, त्यांनी नको म्हटले, मी येणार नाही दवाखान्यात. परत डॉक्टरला जाऊन व्हिडिओ कॉल लावून त्यांना बोलायला लावून.
हम्म, हम्म. अजून देऊ द्या का?
अनुभव.
हम्म.
परत दोन ह्याच्या नमुन्याच्या गोळ्या.
हम्म,
अजून थोडा आहे ना, थोड्या वेळाने दिली.
केंद्रीय म्हणून डॉक्टर आहे.
हम्म.
तिथे पडले.
हम्म.
घाम आहे.
उदगीर.
हां, घ्या घ्या काकू, बसा.
मी बी घेते.
हां.
उदगीरचाच आहे तो.
हम्म.
हं.
युपीचा
हं, हं, हं.
मोठा डॉक्टर आहे.
हं.
वय तुमच्यापेक्षा जरा कमी असेल.
हां.
काय इथं आहे माझं.
हं.
त्याला उशाळ्यात ठेवून बसणार.
हं. हां. प्रदीप केंद्रे.
लय चांगला माणूस आहे.
हं.
माझ्याकडे बघून फी फी त्याची 2500 रुपये फी आहे भेटायला.
अरे बापरे! हं.
पैसे काय घेत नाही ते.
हं.
एक जण औषध पाण्याचे.
हां, हां.
काल बोलला फोनवर.
हं.
शंकरनं फोन लावून दिला.
हं.
काय कमी जास्त नाही, आता सुधारला गेले धंदा हे कसं करायला.
हं, हं.
त्याला मोकळं जमल का काही दूध पीत दे.
हं, हं. या काहीच नका. बसा तुम्ही आता या.
दही देऊ माय?
नका, नका.
नाही, आता हे आहे बघा काय.
नाही नका. मी आता प्रवास करून आलो, चेंज झाले वातावरण, पुन्हा डोकं धरते.
हो, खरी गोष्ट.
हं.
लिंबू दिले बघ माय.
हां, आहे, आहे.
मग दूध दूध घ्या.
नाही, नाही, नाही.
दूध कसं पोह्या संग चांगलं लागते.
थोडं चालतं का शेंगदाणे बाजूला काढून ठेवू.
काढून ठेवू, काय करू?
मग काय?
तुम्ही खा ना. काय पाहिजे द्या.
काय घेणार आहे?
काय म्हणले?
पोह्यातले शेंगदाणे काढून दिले की खात ते.
आहे ना धंदा.
तुम्हाला देऊ का?
आता का? हा, आता काढून ठेव म्हणून, आता काढून ठेवून काय करू तुम्ही खायला तर?
हं.
काढ म्हणजे त्याला दे.
नाही, नाही, नाही. खाऊ द्या ना काकूंना.
नाही, मला चावना बा.
हं.
शेंगदाणे चावत नाही.
हां.
चावत नाहीत म्हणून मी पोह्यातले शेंगदाणे सगळे आधी निवडून घ्यायचे आणि त्यांच्या पोह्यात टाकायचे.
हं, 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 हं.
या दवाखान्यात सोय.
हां.
पेशंट गेला ना गेला तर लय त्याला कॉफी, चहा, जेवण
हं.
डॉक्टर छान आहे.
पेशंटला फुकट.
हं.
एवढी सोय करते.
पेशंटला नाश्ता.
लय मस्त डॉक्टर. कवा गेले की गळ्याला
उंबरग्याचं दर्शन कधी झालंय तुम्हाला, म्हणजे समाधीचं नेमकं? मग यावेळेस माझ्याकडे आल्यावर गेले नव्हते तुम्ही का गेले होते?
नाही गेले माय.
मुंबईला काय?
या शंकरला 50 वेळा म्हणलं होतं.
हां, त्यावेळेस ते गावाकडं
बायका पोरं घेऊन येऊ नको गावाला, आम्ही लय दिवसांनी चाललो, जरा इकडे तिकडे फिरू दे. ऐकलं नाही. आणि त्या पोराची दहावी दहावी म्हणजे आणला. पुन्हा आम्हाला येणं होत नाही शंकर, आमच्या पाया बसल्यात आता.
नाही, तिथे गावात उजवीला की गाडी फुकट आहे मला सावकारची. Four wheeler.
आणि ते दोन प्लॉट विकायचे म्हणाल, ते काय झालं त्याचं?
ते जागृत महादेवाचे मारुतीचे.
मंदिराच्या बाजूला असलेले.
काय?
विकले का काय झाले ते?
विकले नाही.
विकले नाही? तुमच्याच नावावर आहेत का?
ते दोन प्लॉट, आपला घरचा प्लॉट. तीन प्लॉट आहेत तिथे. काय का करणार आपण, करायचं करून ठेवले. समजे बघा, अशा सोडून दिले. देवानं आम्हाला अर्धी भाकर दिली, आम्ही दोघं नवरा बघत त्याच्यावर जगतो. पेन्शन मिळते, दोघांचं आमचं समजा भागते. कमी बसलेलं पोरं आहेतच. आजारी पडलं जास्ती सगळं महेश इन्शुरन्स काढून ठेवतोय.
हां हां
शंकर बाकीचा समजा पैसे घालतोय. काल मला म्हणलं शंकर, दादा येणार आहे म्हणून. दंडा दादा येणार आहे म्हणून.
हां हां
काल का परवा दिवशी बोलला.
मागच्या रविवारी.
आत्ता व्हायचा सांगितलं. रविवारी येणार.
हां, ते मला काय आहे, रेल्वेचं तात्काळमध्ये माझी सीट बुक होते.
हां हां.
ते ओळखी येतात तिथं. मी शुक्रवारी लगेच त्यांना सांगितलं, त्यांनी मला पटकन लगेच तिकीट काढलं, त्यांनी मला SMS पाठवलं, मी पैसे फोनपे केले, मला मेसेज आला की तुमचं हे बुकिंग आहे.
तर काय आम्हाला फुकट आहे ना, तो प्रवास झाला, पायी थकले गेले. फुकट प्रवास झाला. ST बीटीचं आम्हाला काही तिकीट नाही.
आपलं जे मूळ गाव आहे उदगीरच्या बाजूला, आपलं
पाटीकडे ना.
नाही नाही नाही, आपलं ते उदगीरच्या बाजूला तिथे जमीन होती ना आपली.
गुरसुड.
गुडसूर, गुडसूर. तिथे किती एकर जमीन होती?
गुरसुड. तिथे 2 एकर का काय तरी होती. 2 एकर जमीन होती.
हम्म.
ते जमीन चढी झाली. माळी म्हणून एक होता, तात्याचा जिगरी दोस्त.
हम्म.
त्यावेळेस आमची जमीन अण्णा तात्या 50 रुपयाला लावून कोणी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी विकाय काढली तात्याने. त्यावेळेस त्या जमिनीची किंमत त्या माळ्यानं वाढवलं.
हम्म.
7,000 रुपये केलं त्यावेळेस.
हम्म.
त्यावेळेस 7,000 रुपये केले. मग त्यावेळेस ते अण्णानं ह्या बाईनं समजायला मग कळालं. मग तिची जमीन होती खटकाळीत 16 एकर.
हम्म.
त्यावेळेस ते जमीन 3,500ला गेली, 16 एकर जमीन
हम्म. हम्म.
अचोलची.
हम्म.
तिथं तात्यानं का अण्णाने काही हे केलं नाही. स्वतः दौडून काढाय, जमिनी विकून टाकायच्या दुसऱ्याच्या, पण पोरावाकडे बघितलं नाही अण्णाने.
हम्म.
तुमच्याकडं पोरावाच्या नावावर करा, हे पोरावाकडून पैसे घेऊ, पोरावाच्या नावावर जमीन करा, हे अण्णाच्या मनात लक्षातच नव्हतं, येत नव्हतं काही. तर दोघा चौघाची जमीन दिला अण्णानं, 25,000ला एकर, 25,000ला एकर.
हम्म.
ते खाली बस स्टँडला वर चढ आहे बघ मला.
त्या वड्याच्या पलीकडे
आचोला जायच्या वड्याच्या वरल्या बाजूला.
हां हां हां.
4 एकर जमीन,
हम्म.
तिथे जमीन निघाली होती.
हम्म.
4 एकर जमीन 25,000ला एकर पडली.
हम्म.
अण्णाला म्हणलं मी, अण्णा बघा पोरावाकडे जरा बघा, पोरं पैसे देतात, 4 एकर जमीन ही घेऊन ठेवा आणि आपल्या शेताच्या वरला वरला माळावर आता ते समजा साखर कारखाना झाला ना, तिथं 6 एकर जमीन त्या ह्यानं देवरच्या मोहताने घेतलं.
हो.
बक्का जमिनी गेल्या, पण ते खटकाळीला जे दाबून धरून राहिले ते नाही,
हम्म.
काही उपयोग झाला नाही. आज ते खटकाळ्या ते जमीन त्यावेळेस फुकून टाकले असते तर दुसरीकडे 10-15 एकर जमीन झाली ते लेकराचं नाव केले नाही अण्णाने. पैसा गोळा कर, पैसा गोळा कर, व्याजानं दे, झालं, गेला पैसा समजा पडून.
पैसा राहत नाही सध्या.
शंकरची बायको बी गेल्या आहे काल रक्षाबंधनला लेकरं घेऊन.
कुठं?
इथे ह्याला.
ठाण्याला?
पनवेलला गेला.
पनवेलला.
हम्म, हम्म,
तो भाऊ मोठा पनवेलला आहे ना.
हम्म, हम्म.
पनवेलला. झालं शंकरच्या महेशच्या बायकोचं तर काही माहेर इथंच.
हम्म.
समजा इथं ती एकच भाऊ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शंकरचे बरं झालं ते, म्हणजे झाले त्याचे 7-8 वर्ष हारलं.
माई पुण्याला आले मला.
पण काय आहे,
कधी आले?
परवा दिवशी आले.
कसं काय?
ते जावकडे येते तिने राखी पौर्णिमेला.
हां हां हां.
ते पोरगी आहे ना, ते लेकरावाची.
हम्म,
माई गेल्या पुण्याला.
हम्म,
राखी पौर्णिमा.
पोरगी नाही ना.
हम्म,
देवाची एक पोरगी आणि पोरगा आहे, मग त्या पोरीला राख्या बांधायला जाते.
हम्म, हम्म.
आणि तिनं घर बांधून काढले दोन मजली.
हम्म.
त्या घराची वास्तुशांती.
दिव्याच्या.
अच्छा.
आज कार्यक्रम आहे, 8 वाजता पूजा होती.
बर.
मोठा कार्यक्रम ठेवला त्यांनी.
बर बर बर. म्हणजे पुण्याला घर बांधलं?
हां.
पुण्याला घर बांधले. बापाने एक रूम दिला तिला. हिनं स्वतः जागा घेऊन, स्वतः जागा घेऊन मग तिनं.
आणि ते बाह्या काय करते दुसरा?
काय नाही माहिती येडा आहे.
ते काय केलं ते खाऊन लोक काय
मग हे पत्नी करते का काम?
हे करत नाही.
हम्म. मग घर बांधायला पैसा करायला हे?
तिनं स्वतःने हे केले की सोनं गाणं घाण ठेवून झालं. पुण्याचा जागा विकली, पुण्याचा जागा विकून तिनं घर बांधले.
ते का केलं माया माहिती आहे का? ते सरकारी जमीन होती त्यांची कर्जतला.
हम्म, हम्म.
ते सरकार देते ना.
हो.
माळरान होतं.
गावरान पट्टा म्हणतात त्याला.
हा, मग ते 12 लाखाला का काय तिथे जमीन विकली त्यांनी.
हम्म,
मग ते 6 लाख रुपये आलते.
हम्म, हम्म.
तिला सहा आणि त्यांना सहा.
हम्म.
महिला 6 लाखाने.
मग तिनं ते जागा घेऊन एक गुंठा जागा घेऊन घर बांधून काढलं दिव्यानं.
हम्म, हम्म, हम्म. बरं झालं की ते प्रॉपर्टी मागे मागे
हां.
एकच पोरगा आहे.
हम्म.
मग माईनं ते हे केली, पोराच्या नावावर फिक्सला टाकून ठेवली तसंच.
मग माईला किती मिळाले?
6 लाख.
चांगलं झाले की.
हां.
आता ते माईचा मुलगा पुढं एज्युकेशन घेतली तर लागते फक्त.
हां, मग 6 लाख मिळाले तिला. मग 6 लाखमधून काय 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 केली कोणास ठाऊक, मग 3 लाख का काय किती ना ते लेकराच्या नावावर टाकून ठेवली.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते वर्षाला उत्कर्षचे 90,000 आणि बारक्याचे 50,000 असं भरायचे.
हं, हं. हां, हां, हां.
मग ते वर्षाला तसं भरते ती म्हणा.
हं.
मग ते उत्कर्ष 18 वर्षाचं झालं की किती तर मिळणार आहेत मग तिला ते पैसे, असं केलं तिनं.
हां, हां, हां. बरोबर आहे. 18 वर्षाच्या त्या एजप्रमाणे केलेलं आहे त्यांनी.
हां, आणि मग परत त्यांनी ते इकडलं गावाकडलं शेत बी 2 एकर होतं ते इकलं.
हं. विकले का? हं.
मग ते शेताचा काय त्यांना फायदाच होईना गेला होता. ते ते लोक काय देत बी नव्हते, काय पेरलं सांगत नव्हते.
हो. हो, हो, हो. हां, हां, हां.
म्हणून ते तिच्या मधल्या सासऱ्यानं ते शेत इकायचं केलं. थोरला काय कुणाचं चलू देणं गेला.
हं, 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 हं.
मग आता हे आता आता इकलं तर हाताला तर लागेल, पुन्हा आपल्या हाताला काहीच लागू देणार नाही ह्यानं म्हणून.
नाही, पुन्हा मग कब्जा-फिब्जा करून बसले केले तर अवघड होतंय.
हा, म्हणून ते इकले त्यांनी.
हं. हं, हं, हं.
मग ते इकल्यावर ते शेत किती बघ 40 लाखाला का काय की गेलं ते शेत. त्यांच्या इशारा 2 एकर येत होतं.
हं, हं. हं, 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 हं.
दोघांच्या म्हणजे एक एक एकर.
हं, हं.
ते तर ह्या लोकांनी म्हाताऱ्याने बहिणीच्या नावावर, फलानीच्या नावावर असं
मग ते नावं बहिणीवाची टाकून ठेवले त्याच्यात.
अरे! हं.
हे तिघं भाऊ आणि चौघी बहिणी.
ते प्रत्येकाला पैसे
हां, हां, हां.
हा, मग त्यांना त्यांना 6-6 लाख रुपये दिले.
वाटून दिले.
हं, बहिणीवाला पण.
हा, आणि मग ते हे एक मोठ्या बहिणीचं पोरग सचिव आहे मग पुण्याला कडू, त्याकडून 10 लाख रुपये घेतले. हा, 10 लाख रुपये त्यानं खर्चून घेतले. त्यानं म्हणलं माझ्या आईचं नाव नव्हतंच कशावर ना.
हं, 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 हं.
तिच्या लग्नाच्या आधी ते नावं लावले, लग्नाच्या नंतर नावं लावलेले होते. मग ते लग्नाच्या नंतर लावलेले असलं तर लागू होत नाही म्हणा.
बरोबर आहे. हं.
पण ते त्यानं मान्य केलं नाही, का तर तो मोठा आहे म्हणून.
मंत्रालयामध्ये सचिव आहे काय ते?
हा, मग नंतर मग ते तिच्या सासऱ्यानं, चुलत सासऱ्यानं म्हणलं, हे बघ लेकरं आपले सोन्यासारखे आहेत, ते माणूस चांगला नाही आहे, उद्या जाऊन लेकराच्या नोकऱ्या बिकऱ्या अडवला तर कसं करणार?
अरे बापरे! हं.
त्यांना मागतंय ना देऊ दे, तळतळ सगळ्याचा घेतोय ना घेऊ दे, त्यानं तर त्याला तर किती पुरणार आहे, म्हणून त्याला 10 लाख रुपये दिले. मग ह्यांना 6-6 लाख रुपये आले.
हं, हं, हं. अच्छा.
सासून 6 लाख घेतली, माईच्या नवऱ्याला 6 लाख आणि दिव्याला 6 लाख, असं ह्यांना हे पैसे मिळाले.
हं. हं, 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 हं.
झालं परत हे जमीन गव्हर्नमेंटची होती ना 100 वर्षाच्या ह्याच्यावर, हां, ते विकून टाकले.
लीजवर असते ती. हं, बरं झालं ते.
आता दुसरी 4.5 एकर जमीन आहे, नंबर एकची आहे.
हं.
ते बी ते माईच्या ह्याची आहे, बापाची आहे ते, त्यांचं बुडालेलं आहे ना.
हां, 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 हां.
मग ते 4.5 एकर जमीन माईच्या सासून माईच्या नावावर केली आहे.
केली का?
हां.
हम्म.
फार छान झालं ते.
कारण ते धाकट्या लोकाला तिनं दुकान मोक्यावरलं दिलं.
हं, हं, हं.
झालं परत बंगला घेतला पुण्याला, ते त्याच्या नावावर. हे सोलापूरला बंगला घेतला माईच्या लग्न झाल्यावर, ते त्याच्या नावावर करून दिला.
हं.
पुण्यात संगमवाडीला रूम होती, ते त्याला दिली. मग माईला का दिली?
हं, हं.
हे राहतं घर आणि एक सोलापुरात घर होतं, तेवढं दिलं होतं तिनं.
हं, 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 हं.
सोलापूर माहेर ते दोन
हां.
हां, हां,
मजले आहे ना.
मग माईनं मंडी सगळं त्यांना देऊन आम्हाला काय दिले तुम्ही?
हां, हां. हं, हं, हं.
मग माईनं दंगा करण्याच्या ऐवजी ना मग ते ते शेत तिच्या नावावर तिनं करून दिलं ते 4.5.
शेत नावावर करून घेतलं ते छान झालं.
हां. मग त्याच्यावर त्याच्यावर बी त्या बहिणीबाचे नाव आहे.
आणि ते नेमकं शेत कुठं आहे ते आता?
ते नावं काढायला नावं काढायला कमी करायला कमी होत नाहीच धनराज ते.
नावं कमी करा म्हणा की. सह्या घ्याव्या लागते त्यांच्या.
त्या सह्या कसं देणार त्यांनी? कुणालाही तोंडाला पाणी सुटणारच ना.
पैसा एवढा भक्कम, मग कसे केवळ हे करणार?
हं, हं.
तरी पण त्याच्यातले दोघा दोघा जणांनी घेतलं म्हण. आत्ता नावं काढले, सह्या घेतल्या आता ह्या गेल्या आठवड्यात.
मायनं काढून टाकले ना.
हं, हं.
हां.
हं.
मग ते
दोघांना म्हणले आम्हाला नको.
हं.
एकानं म्हणलं.
हं.
एकानं.
हां, इथं दापोलीला राहतो, त्यानं आम्हाला माझ्या आईनं वचन दिले की मरताना माझ्या भावाच्या ह्याच्यात वाटणी घालू नको असं सांगितलंय, म्हणून त्यांनी इमानदारीने त्यांनी काही घेतलं नाही.
हं, हं, हं.
मग ह्या दुसऱ्याने काय केले, दोन दोन तोळे सोनं त्यांच्या बहिणी आहेत ना त्यांना भर आहे असं हे ठरलं.
बरोबर. हं, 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 हं.
मग ते असं करून त्यांच्या सह्या घेतल्या आणि नावं काढले. ते 4.5 एकर जमीन कॅनेलच्या कडेला आहे.
हं, बरं झालं ते. हं, हं.
माईने एक वर्ष चालू केली होती, बोर बीर पाडून ठेवली आहे त्याच्यामध्ये.
हं.
पण तिला कर्जतला जाणं येणं जाणं येणं होईना, लांब पडणार.
लांब पडत असेल ते.
एक सोयाबीन का काय तर लावले होते.
उडीद.
हं.
उडीद.
40,000चा उडीद केली ती.
हं, हं, हं. मग आता माईच्या नावावर 4.5 एकर झाली.
42,000.
हां, तिच्या सासूनं तिच्या नावावर करून दिली,
हम्म.
हं, हं. बरं झालं ते.
कारण मला येणं होईना जाणं होईना, आता माझ्यानं होत नाही.
हं, हं. बरोबर आहे.
आणि ते माईचं घर बंगला आहे ना राहता, ते बी तिचं मृत्यूपत्र तिनं बनवून ठेवलंय म्हातारीनं, माझ्या माघारी श्रीकांतचाच हात हाकेच्यावर चालावा.
हं. आता कारण तर ते भाऊ वगैरे काही देत नसेल, करत नसेल सही वगैरे.
त्याला घेऊन दिले ना म्हातारीनं.
हां, हां, हां. नाही, मग ते करत बसण्यापेक्षा आताच म्हातारीने इकडं यांच्या नावावर करून दिली तर श्रीकांतच्या नावानं काही प्रश्नच येत नाही.
13 लाखाला माईचं लग्न झाले, दुसऱ्या सारी घेतलं ते.
त्या सोसायटीचं का की सोसायटीच राहिली नाही म्हणा, बरखास्त झाले म्हणा,
मग ह्यांची रजिस्ट्री असेल तर ह्यांच्या नावानं होते ते.
असं झालंय ते.
हं. ते सोसायटी बरखास्त झाल्यामुळे ते कागदपत्र सोसायटीकडे अडकले.
ती काय सोसायटीत.
हां. मग म्हातारी म्हणते, म्हातारीनं मृत्यूपत्र वकिलाजवळ जाऊन बनवून ठेवलंय.
असं झालं. हां.